ट्रॅक्टरच्या ट्रॉलीखाली दबलेल्या तरुणाचा उपचारानंतर मृत्यू. ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. pusad ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या साई येथे ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाल्याने ते ट्रॉलीखाली दबून एकोणतीस वर्षीय तरुणाचा तब्बल चार महिन्याच्या उपचारानंतर दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सदर अपघाताची घटना दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजीच्या सायंकाळी घडली होती. या अपघात प्रकरणाच्या चौकशीअंती व उपचारार्थ तरुण मरण पावल्याने pusad ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहे. दत्ता परसराम राठोड वय तीस वर्ष, राहणार काळी दौलत यांनी दिलेल्या तक्रारीवरून ट्रॅक्टर चालक गजानन मारुती बडगे वय एकोणतीस वर्ष, राहणार काळी दौलत याच्या विरोधात तब्बल चार महिने नऊ दिवसाच्या अंतराने उपचारार्थ दाखल केलेला तरुण मरण पावल्याने दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या सायंकाळी विविध कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहे. अपघातामध्ये अजय चव्हाण व एकोणतीस वर्ष, राहणार काळी दौलत असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार महागाव तालुक्यातील साई येथे गजानन बडगे हा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणतीस ए के अठ्ठावीस एक्केचाळीसने भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने ट्रॅक्टर चालवून दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजीच्या संध्याकाळच्या सुमारास अपघात केला होता. त्या अपघातात ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये बसून असलेल्या अजय चव्हाण व एकोणतीस वर्ष हा ट्रॉलीखाली दबला होता. यात तो गंभीर जखमी झाला होता. तब्बल चार महिने नऊ दिवसाच्या उपचारानंतर त्याचा मृत्यू झाला. सदर प्रकरणाचा अधिक तपास ग्रामीण पोलिसांमार्फत केला जात आहे.